हो, तेव्हा eknath shinde हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही. तुम्ही आमच्या आमच्या भगव्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेचा भगवा जो शिव शिवछत्रपतींचा भगवा आहे त्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता. तुमच्या झेंड्यावरचा पहिला हिरवा काढा. त्याचं अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते. मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे, हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेलं आहे. तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा. भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं. कारण एका बाजूला हिंदुस्थान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तान सोबत मॅच खेळायची, ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला ह्यांची पोरं टोरं जाऊन ती मॅच बघणार. म्हणजे मंत्र्यांची पोरं, अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार, इकडे साध्या मुलांना, गरिबाच्या मुलांना हिंदुस्थान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची, हे हिंदुत्व कोणतं? बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीनांना इकडे सहारा दिला, त्या नक्की कुठे कल्पना नाही, पण त्याच बांगलादेशबरोबर क्रिकेट मॅच खेळायची, म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होळी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची, हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे.